हिमायतनगर शहरामध्ये काही दिवसातच महाशिवरात्रीनिमित्त यात्रा सुरू होत आहे. याचबरोबर मुस्लिम समाज बांधवांचा रमजान हा सणही येत आहे. याच अनुषंगाने हिमायतनगर शहरातील प्रतिष्ठित नागरिक व प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद, माजी नगरसेवक फिरोज खान व शेख जुबेर पत्रकार यांनी हिमायतनगर शहरातील नगरपंचायत, पोलीस स्टेशन व महावितरण कंपनी येथे निवेदन देऊन हिमायतनगर शहरामध्ये जाणवत असलेल्या समस्या सोडवण्यासाठी हिमायतनगर येथील नगरपंचायत येथे निवेदन देण्यात आले व याचबरोबर हिमायतनगर येथील पोलीस स्टेशन येथे हिमायतनगर शहर रमजान महिन्यानिमित्त रात्री बारा वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात यावा असेही निवेदन देण्यात आले.
ते परमेश्वर यात्रा व रमजान ईद दोन्ही सण एकदाच आल्यामुळे हिमायतनगर यात्रेचा आणि रमजान निमी ईद निमित्त आम्ही आज नगरपंचायतला, एम एस सी बीला आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिले. नगरपंचायतला हे निवेदन दिले की स्वच्छता ठेवा आणि पद्धत चालू ठेवा, सुरू ठेवा. आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिले की रात्री बारा वाजतापर्यंत परमेश्वर यात्रा व रमजान असल्यामुळे लोकाला सोय होते म्हणून बारा वाजतापर्यंत चालू ठेवण्यासाठी विनंती केली. आणि एम एस सी बीला विनंती केली की लाईट सुरळीत ठेवण्यात यावी, कोणतीही लोडशेडिंग किंवा कोणतीही तांत्रिक अडचण ताबडतोब सोडण्यात यावी.